जिद्द सत्य दाखवण्याची. फक्त आणि फक्त सत्य उघड करतो आम्ही.
चंद्रपूरच्या घुग्घुस इथे लॉयड्स कंपनीच्या विस्तारित प्रकल्पाला स्थानिकांसह पर्यावरण अभ्यासकांचाही विरोध. कारखाना आधीपासूनच चंद्रपूरमध्ये प्रदूषण वाढवण्यास कारणीभूत ठरत असल्यानं विरोध. या संदर्भात प्रदूषण नियंत्रण मंडळानं आयोजित केली जनसुनावणी.
चंद्रपूर जे आहे हे एक इंडस्ट्रीयल टाऊन आहे आणि हे इंडस्ट्रीयल टाऊन जे आहे बेसिकली या ठिकाणी कोळसा आहे. कोळसा आहे म्हणून थर्मल आहे आपण मानू या ठिकाणी, कोळसा खाणी आहे त्यांचं प्रदूषण आपण मानूया. पण ज्या ठिकाणी लोखंडाचं प्रोसेसिंग आपण या ठिकाणी करतो आहे, स्पॉन्ज आयरन, स्पॉन्ज आयरन हा कारखान्यांचा असा एक प्रकार आहे की जगभरातून त्यांना हाकललेला आहे. आपल्याला असं पाहायला मिळेल की आफ्रिकेत असेल, दक्षिण अमेरिकेत असेल, या गरीबातल्या गरीब देशांनी सुद्धा यांना हाकललेलं आहे. अशा इंडस्ट्री चंद्रपूरसारख्या शहरामध्ये याव्यात हा एक आश्चर्य आहे. या ठिकाणी जी लॉयडची मेटल्सची आपल्याला या ठिकाणी म्हणजे पहा, आपण पाहतो भंडाऱ्याला कारखाना असेल, वर्धेला असेल, चंद्रपूरला असेल, विदर्भातील लोक अतिशय शांत आहेत हा खरा कारण आहे. आपण याच्या विरोधामध्ये आवाज उचलत नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या पॉल्युटेड इंडस्ट्री जी आहेत, ज्या रेअर कॅटेगरीमध्ये आहेत, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील की त्या चंद्रपूरला येत आहेत. आपल्या पाठीमागं जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, आता ही जी अवस्था जी आहे ॲम्बियंट एअर क्वालिटीची, या ठिकाणी पी एम टेन जो आहे आपल्याला पाहायला मिळेल की thirty five, P M two point five, twenty eight, हा म्हणजे जम्मू काश्मीर आहे. जम्मू काश्मीरला आपल्याला प्रकारची अशा प्रकारची अवस्था जी आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. ही अवस्था वर्षभर चंद्रपूरला असते का हा खरा प्रश्न आहे. ही आम्ही नेहमी जी आकडेवारी वापरतो आहे की शंभर, दीडशे, दोनशेच्या आसपास अतिशय रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याचा परिणाम असा झाला की मोठ्या प्रमाणामध्ये आजार जे आहेत ते चंद्रपूरला वाढलेले आहेत. आम्ही स्वतः या ठिकाणी सर्वेक्षण केलेलं आहे डॉक्टरांच्या सोबत आणि तो सांगतोय की साधारणतः सत्तर ते बहात्तर टक्के लोक जे आहेत ते पीडित आहेत मोठ्या अर्थानं. चंद्रपूर सोडायला तयार आहेत, त्यांना बाहेर जॉब जर मिळत असेल तर ते चंद्रपूर सोडतील अशा प्रकारची अवस्था आहे. आणि त्या ठिकाणी पुन्हा दोनशे किलोमीटरच्या अंतरावरून लोखंड जो आहे आता वाहून आणणे आणि चंद्रपूरला त्याची पुन्हा फॅक्टरी करणे. लोखंड असा आहे, मी मी इंडस्ट्रीयल जिओग्राफीचा विद्यार्थी आहे. मी आमचा विषय आम्हाला सांगतो आहे की ज्या ठिकाणी रॉ मटेरियल हा हेवी जर असेल आणि प्रोसेसिंग त्याचं वजन जर कमी जर होत असेल तर ती इंडस्ट्री हे त्याच ठिकाणी लागायला पाहिजे. हा कारखाना कुठे लागेल? मग हा गडचिरोली लागायला पाहिजे, सुरजागडला लागायला पाहिजे. दोनशे किलोमीटरच्या नंतर हा कारखाना जो येतो आहे एकच सांगतोय की आमची सहनशीलता जास्त आहे, आम्ही याचा विरोध करतो आहे. या ठिकाणचे जीवन जे आहे आधीच बर्बाद झालेलं आहे, या ठिकाणच्या शेत्या ज्या आहेत बर्बाद झालेल्या आहेत आणि पुढे आम्ही बर्बाद होऊ देणार नाही म्हणून आम्ही या ठिकाणी विरोध करायला आलेलो
सर, हे जे एक्यूआय मॉनिटर आहे हे कशा पद्धतीने मॅनिप्युलेट होऊ शकतं?
आहे. आता हे मॅन्युप्युलेटेड होईल असं मी म्हणत नाही आहे, पण सध्याची स्थिती जी आहे ही मात्र आपल्याला आपल्याला पाहायला मिळेल की सगळ्या गोष्टी त्यांनी मॅनेज केलेल्या आहेत. करताना स्प्रिंकलिंग केलेलं असेल या ठिकाणी आज, किंवा प्रोडक्शन त्यांनी बंद केलेलं असेल, किंवा त्यांच्या चिमणीज जे आहेत त्यांची कॅपॅसिटी हंड्रेड पर्सेंट सध्या काम करत असेल आणि म्हणून आपल्याला हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. वर्षभर आपल्याला कधी पाहायला मिळत नाही. हा डाटा जो आहे हा नेहमी जास्त असतोय, पण आज ही अवस्था जी आहे काश्मीरसारखी आपल्याला पाहायला मिळते.
पण हे तर मॉनिटर सगळे ऑनलाईन जोडलेले आहे एमपीसीबी मध्ये.